श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनेने सासूला शिकवला धडा. अन्वी, जरा भाजीला फोडणी दे, मला थोडं काम आहे. सुमतीबाई स्वयंपाकघरातून बाहेर पडल्या. नुकतंच लग्न होऊन आलेली अन्वी अजून घराशी जुळवून घेत होती. माहेरी आईबाबांनी तिला लाडाने वाढवलेलं. प्रत्येक गोष्टीत तिचं मत विचारलं जायचं. पण या घरात आल्यानंतर पहिल्याच दिवसापासून तिला जाणवलं की इथे तिच्या मताला किंमत नाही. अन्वीने गॅस पेटवला, फोडणी दिली. इतक्यात सुमतीबाई परत आल्या. त्यांनी झाकण उचलून पाहिलं आणि कपाळावर आठ्या चढवल्या. हे काय? किती तेल टाकलंय? घरात कोणी आजारी पडेल. तुला माहेरी शिकवलं नाही का की तेल कमी घालायचं? अन्वी थोडी गोंधळली. ती हळूच म्हणाली, आई, मी जसं नेहमी करते तसंच केलं. नेहमी? अगं बाई, हे घर माझं आहे. माझे नियम आहेत. माझ्या हातच्या पद्धतीने करायचं. माहेरी जसं करत होतीस तसं इथे नाही चालणार, समजलं का? अन्वी शांत झाली. ती काही बोलली नाही. त्या रात्री जेवताना सुमतीबाई परत टोमणे मारत म्हणाल्या, माझ्या काळी मी एकटी उठून सगळं करायचे. कोणाची मदत नव्हती. पण आजकालच्या मुलींना काय माहीत? तयार मसाला आणायचा, गॅस पेटवायचा आणि झालं. त्यातही नीट होत नाही. राजेश, अन्वीचा नवरा, आईला काही बोलला नाही. तो मोबाईलमध्ये गुंतून बसला. अन्वीच्या मनाला ते अधिक लागलं. तिला रोज असं ऐकावं लागत होतं. कधी चपाती गोल नाही झाली म्हणून टोमणा, कधी धुणं नीट वाळत नाही म्हणून राग, कधी शेजाऱ्यांशी बोलली म्हणून संशय. एक दिवस सुमतीबाई म्हणाल्या, तुला माहेरी संस्कारच दिलेले नाहीत. आमच्या घरची पद्धत तू शिकली पाहिजे. अन्वीच्या डोळ्यात पाणी आलं. ती मनात म्हणाली, मी चुकीची नाही, पण आईंना पटवून सांगितलं तर भांडण होईल. राजेश आईच्या बाजूनेच बोलेल. मग मी काय करू? एका सकाळी अन्वीने नाश्त्यासाठी उपमा केला. सगळे बसले होते. सुमतीबाई चमचाभर उपमा खाल्ला आणि म्हणाल्या, हे काय चवीला? मी जशी करते तसा अजिबात नाही. असं जेवण करून घरातली मंडळी उपाशी मरतील. तोवर अन्वीच्या डोळ्यातून अश्रू गळाले. ती हळूच उठली आणि भांडी गोळा करू लागली. सुमतीबाई मात्र अजूनही बोलत राहिल्या. त्या रात्री अन्वी बराच विचार करून ठरवते, आता पुरे झालं. मी आईंना आरशात त्यांचं खरं रूप दाखवणार, पण भांडण न करता, त्यांच्या स्वतःच्या भाषेत. दुसऱ्या दिवशी सकाळी अन्वीने मुद्दाम चहा थोडा जास्त गोड केला. सुमतीबाई घोट घेतात आणि कप खाली ठेवतात. हा काय चहा केलायस? इतका गोड की दात दुखतील असा चहा करतात का?
अन्वी शांतपणे हसली आणि म्हणाली, "आई, गोड चहा करायचा असतो हे मी तुमच्याकडून शिकले आहे." सुमतीबाई गोंधळल्या. त्या काही न बोलता उठल्या. दुसऱ्या दिवशी अन्वी उठून स्वयंपाकघरात गेली. पण आज तिचा मूड वेगळाच होता. "आई, पोहे करायचे का आज नाश्त्याला?" ती विचारत होती. "हो, कर. थोड्या हिरव्या मिरचीचा ठेचा घाल, तिखट लागलं पाहिजे. नाहीतर थांब, मीच करते पोहे आज." सासूबाईंनी पोहे केले, सर्वांना वाढले. पहिला घास खाताच अन्वीने कपाळावर आठ्या चढवल्या आणि म्हणाली, "हे काय? एवढं तिखट? इतकं तिखट कोणी खातं का? मी माहेरी असते तर कधीच कुणी असा नाश्ता केला नसता." सुमतीबाई चमच्यातले पोहे थांबवून तिच्याकडे पाहू लागल्या. "काय म्हणालीस तू?" अन्वीने शांतपणे उत्तर दिलं, "आई, मी फक्त खरं सांगतेय. माझ्या माहेरी इतकं तिखट कोणी खात नाही. तुम्हाला माझ्या आईकडून शिकायला पाहिजेत पोहे करायला." सुमतीबाई थोड्याशा दचकल्या. त्यांना उत्तर सुचलं नाही. राजेश तेवढ्यात ऑफिसला निघायला उठला. त्याने आईकडे आणि बायकोकडे पाहिलं, पण काही न बोलता दाराबाहेर गेला. अन्वीच्या मनात आलं, हा माणूस कधी बोलणार? पण नाही, त्याला आईच्या विरोधात जायचंच नाही. पुढच्या दोन तीन दिवसात अन्वीने सासूबाईंचीच शैली वापरायला सुरुवात केली. जर सासूबाई कपडे घडी न घालता कपाटात टाकून द्यायच्या, तर अन्वी म्हणायची, "आई, तुम्हाला माहेरी शिकवलं नव्हतं का की कपडे नीट ठेवायचे?" सासूबाई ताटात भाजी वाढताना थोडं सांडलं तर ती म्हणायची, "हे काय? किती सांडलंय? पाहुणे आले असते तर त्यांना काय वाटलं असतं?" एकदा तर सासूबाईंची मैत्रीण घरी आली, तेव्हा अन्वीने मुद्दाम मोठ्याने म्हटलं, "आई, तुम्ही गप्पा मारत बसता आणि घरातली कामं अर्धवट राहतात. माझ्या माहेरी आई असं कधीच करत नसे." हे ऐकून सुमतीबाईंच्या मैत्रिणीच्या डोळ्यांत आश्चर्य आलं. सुमतीबाई चेहरा वाकडं करून शांत बसल्या. हळूहळू सुमतीबाईंचा आत्मविश्वास ढासळू लागला. त्यांना कळेना की सुनेला काय झालंय. पूर्वी शांत, हसतमुख राहणारी अन्वी अचानक टोमणे मारू लागली, उणं काढू लागली. एका संध्याकाळी त्यांनी थेट प्रश्न केला. "अन्वी, हे काय चाललंय तुझं? रोज माझ्यात उणं काढतेस, ही नवी सवय आहे का तुझी?" अन्वीने शांतपणे उत्तर दिलं, "आई, मी तर फक्त तुमचं अनुकरण करतेय.
जसं तुम्ही माझ्यात उणं काढता, तसंच मी तुमच्यात काढतेय. हे ऐकून सुमतीबाई थोडा वेळ स्तब्ध झाल्या. त्या काही बोलल्या नाहीत. त्या रात्री झोपताना सुमतीबाईंच्या डोळ्यांसमोर दिवसाचे प्रसंग फिरू लागले. त्यांनी सुनेला किती वेळा टोमणे मारले, कितीदा तिच्या स्वयंपाकात उणं काढलं, कितीदा तिच्या कामाचा अपमान केला. त्यांना जाणवलं की अन्वी मुद्दाम आरसा दाखवतेय. अन्वी मात्र मनाशी ठरवून बसली होती, मी आईंना रागावून काही बोलणार नाही, पण त्यांना जसं त्यांनी माझ्याशी केलंय तसंच करून दाखवणार. तेव्हाच त्यांना माझा त्रास समजेल. घरात वातावरण बदललं होतं. पूर्वी सकाळी उठल्या उठल्या अन्वी गडबडीत सगळं आवरून नाश्ता, डबा करून देत असे. तिच्या चेहऱ्यावर थकवा असला तरी हसू कायम असायचं. पण आता तिचं हसू कृत्रिम झालं होतं आणि प्रत्येक वाक्यात एखादा टोमणा दडलेला असे. सुमतीबाईंसाठी ही मोठी धक्का देणारी गोष्ट होती. त्या स्वतःला नेहमी योग्य मानायच्या. सून म्हणजे घर चालवणारी बाई, तिच्यात उणं काढलं नाही तर ती सुधारेल कशी, असा त्यांचा ठाम विश्वास होता. पण आता उलट त्यांच्याच कामात उणं काढली जात होती. एका दुपारी जेवण झाल्यावर अन्वीने मुद्दाम मोठ्याने म्हटलं, "आई, तुम्ही भात एवढा कडक का केला? चमच्याने नीट निघत नाही. माझ्या माहेरी आई भात अगदी मऊ करायची. तुम्हाला नाही जमत बहुतेक." सुमतीबाईंचा राग उफाळून आला. "अन्वी, तू खूपच बोलतेस आजकाल. मी इतकी वर्षं स्वयंपाक केलाय, मला शिकवतेस? " अन्वी शांतपणे म्हणाली, "आई, तुम्ही पण रोज माझ्याशी असंच बोलता ना? मी पण छान स्वयंपाक करते, तरी तुम्हाला वाटतं मी काही करू शकत नाही. मी पण तेच सांगतेय." राजेश टेबलावर बसला होता. त्याने सगळं ऐकलं, पण नेहमीप्रमाणे काही न बोलता उठला आणि ऑफिसला गेला. त्याच्या शांततेमुळे सुमतीबाईंचा राग अजून वाढला. दुसऱ्या दिवशी शेजारच्या काकू आल्या. काकू म्हणाल्या, "सुमती, किती घर छान ठेवतेस गं तू. नेहमी स्वच्छ, नीटनेटके." अन्वी लगेच मध्ये पडली, "हो, पण कधी कधी आई कामात कमी ठेवतात. कपडे धुतलेले असतात, पण नीट घडी घातलेली नसते. काल तर सगळ्या शर्टाच्या बाही आत वळलेल्या होत्या. माझ्या माहेरी असं झालं असतं तर आईने मला चांगलंच सुनावलं असतं." शेजारीण स्तब्ध झाली. सुमतीबाईंचा चेहरा लालबुंद झाला. त्यांना आयुष्यात पहिल्यांदाच स्वतःच्या सुनेने शेजाऱ्यांसमोर टोमणा मारला होता. त्या रात्री सुमतीबाई झोपल्या नाहीत. ही मुलगी बदललीय. शांत, हसतमुख अन्वी कुठे गेली? मला आरसा दाखवतेय ती. म्हणजे खरंच मी एवढं वाईट वागले का तिच्याशी? त्यांच्या मनात आठवणी डोकावू लागल्या. अन्वीने पहिल्यांदा स्वयंपाक केला होता तेव्हा त्यांनीच म्हटलं होतं, तेलकट झालाय. माहेरी नाही शिकवलं का तुला? तिने पहिल्यांदा कपडे धुतले तेव्हा त्यांनी टोमणा मारला होता, कपडे व्यवस्थित धुत नाहीत. माझ्या मुलीला पाचवीत असताना असे कपडे धुवायला यायचे. तिने काम झाल्यावर थोडा आराम करावा म्हटलं की तेव्हा त्यांनीच डाफरून सांगितलं होतं, बाई म्हणजे कधीच दमली नाही पाहिजे. हे आठवताच त्यांच्या डोळ्यांत पाणी आलं. पण अहंकार अजून शिल्लक होता. माझ्या सुनेला मी वश करणारच. तिला असं डोक्यावर चढवायचं नाही. अन्वीला जाणवत होतं की आईंना आतून धक्का बसतोय, पण अजून त्या मान्य करायला तयार नाहीत. म्हणून तिने पुढचा डाव टाकला. एका रविवारी तिने ठरवलं की आईंवर सगळं घरकाम सोडायचं. ती सकाळीच म्हणाली, आई, आज मला जरा बरं वाटत नाही. तुम्ही घरातील सगळी कामे करा. नाश्ता करा, भांडी धुवा, कपडे घाला. मी थोडा आराम करते. सुमतीबाई चिडल्या, काय? आराम करतेस? बाईच्या घरात आरामाला जागा नसते. उठ आणि कामाला लाग. अन्वीने मुद्दाम उशीवर डोकं टेकवलं, आई, खरंच डोकं दुखत आहे आणि तापही आला आहे थोडा. आई, तुम्ही रोज म्हणता की बाईने कधीच दमायला नको. मग मीही आज तुम्हाला तेच सांगते. उठा आणि सगळं करा. माझ्या माहेरी आई सगळं करत होती. सुमतीबाई उठल्या आणि कामाला लागल्या. पण मनात प्रचंड अस्वस्थता होती. हे काय चाललंय? ही तर मला माझ्याच शब्दांनी मारतेय. संध्याकाळी सुमतीबाईंच्या दोन मैत्रिणी भेटायला आल्या. गप्पा मारता मारता त्यांनी विचारलं, सुमती, तुझी सून किती चांगली आहे. पण हल्ली ती थोडी कडक बोलतेय असं ऐकलं. काही झालं का? सुमतीबाई थोडा वेळ शांत राहिल्या. नंतर पुटपुटल्या, हो गं, ती मला आरसा दाखवतेय बहुतेक. मी जसं तिच्याशी वागले तसं ती आता माझ्याशी वागत आहे. मैत्रिणी हसल्या. आता तरी समजून घे. प्रत्येक पिढीचं वेगळं आयुष्य असतं. सुनेला मुलगी समजून वागवशील तर घर सुखी होईल. सुमतीबाईंच्या मनात काहीतरी हलायला लागलं. एके दिवशी घरात पाहुणे आले होते. सगळ्यांसमोर सुमतीबाईंनी अन्वीच्या पोळ्या चाखून हसत म्हटलं, वा, छान झाल्यात पोळ्या. पण थोड्या मऊ केल्या असत्या तर बरं झालं असतं. अन्वीने लगेच प्रत्युत्तर दिलं, हो ना आई, जसं काल तुम्ही केलेल्या भाजीला थोडं मीठ कमी झालं होतं ना, अगदी तसंच. पाहुण्यांनी अन्वीचं उत्तर ऐकून हसू दाबलं. सुमतीबाई मात्र गप्प बसल्या. त्यांना कळून चुकलं होतं, आता सुनेला दबवणं शक्य नाही. त्या रात्री त्यांनी देवघरात बसून प्रार्थना केली, देवा, मी चुकले. सुनेला कधीच आपली मुलगी मानलं नाही. तिचं कौतुक करण्याऐवजी रोज उणं काढली. म्हणूनच आज ती मला आरसा दाखवतेय. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अन्वीला हे जाणवत होतं, पण तिच्या मनात कुठेही मी जिंकले असा अभिमान नव्हता. तिला हवं होतं फक्त एकच, आईंनी तिचं मन समजून घ्यावं, तिच्यावर विश्वास ठेवावा. सुमतीबाईंचं मन ढवळून निघालं होतं. अन्वीच्या शब्दांनी, तिच्या प्रत्येक टोमण्यांनी त्यांच्या आत खोलवर धक्का दिला होता. रात्री उशिरा झोप येईना. डोक्यात सारखे विचार फिरत राहिले. मी खरंच एवढं वाईट वागले का तिच्याशी? तिने काय गुन्हा केला? ती तिला जसं येत होतं तसं काम करत होती. पण मी तिला कमी लेखलं का? त्यांच्या मनात आठवणींची गर्दी जमली. अन्वी पहिल्यांदा या घरात आली होती तेव्हा किती संकोचली होती. त्यांनी मात्र तिच्या कपड्यांवर टीका केली होती. ती पहिल्यांदा स्वयंपाकघरात काम करत होती तेव्हा त्यांच्या डोळ्यांत कौतुक नव्हतं, फक्त शंका होती. तिने नोकरी टिकवून ठेवण्यासाठी किती धडपड केली. पण त्यांनी म्हटलं, घर सांभाळलं की झालं, नोकरी कसली? तिला नोकरी सोडावी लागली. त्या आठवणींनी सुमतीबाईंचं हृदय जड झालं. त्या दिवशी सकाळी सुमतीबाई लवकर उठल्या. देवघरात दिवा लावला आणि हात जोडून बसल्या. देवा, मी आयुष्यभर बरोबर आहे असं मानलं, पण खरं तर मी अहंकारी झाले. माझ्या सुनेला मी परकी मानलं. तिचं कौतुक करण्याऐवजी रोज टोमणे मारले. आज तिच्या रूपानं तू मला आरसा दाखवलास. माझं डोकं खाली घालायला भाग पाडलंस. त्या अश्रूंनी ओल्या झाल्या. राजेश ऑफिसला निघताना आईला गप्प बसलेलं पाहून थांबला. आई, काय झालं? तब्येत बरी नाही का? सुमतीबाई म्हणाल्या, बाळा, मी एक गोष्ट विचारू का तुला? तुला कधी असं वाटलं का की मी तुझ्या बायकोशी कठोर वागते? राजेश थोडा वेळ शांत राहिला. आई, खरं सांगू? हो, पण मी कधी बोललो नाही. मला वाटलं तू आई आहेस, तुझ्या पद्धतीने शिकवतेस. पण आता मला जाणवतं की अन्वी खूप त्रास सहन करते. हे ऐकून सुमतीबाईंच्या हृदयात वेदना झाल्या. त्यांनी हळू आवाजात म्हटलं, मी चुकीची होते राजेश. तुझ्या बायकोला मी आपलं मानलं नाही. आता मला ते मान्य करायचंय. त्या दिवशी संध्याकाळी अन्वी बाहेरून परत आली. तिने पाहिलं, आई स्वयंपाकघरात तिच्या आवडीची डाळ बनवत होत्या.
अन्वी, आज मी तुझ्यासाठी खास केली आहे. मला माहीत आहे तुला असं मसाल्याचं आवडतं. अन्वी थोडी दचकली. आई, खरंच? तुम्ही माझ्यासाठी बनवलं? सुमतीबाई हलक्या आवाजात म्हणाल्या, हो. आणि मला तुला अजून एक सांगायचंय. मी तुझ्याशी खूप कठोर वागले. रोज उणं काढली, तुझ्या मनाला दुखावलं. मला माफ करशील का? अन्वीच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, आई, मला फक्त इतकंच हवं होतं, तुम्ही मला आपलं मानावं. त्या दिवसापासून घरातलं वातावरण बदलायला लागलं. सुमतीबाई आता रोज सुनेच्या कामाचं कौतुक करू लागल्या. त्या म्हणायच्या, आजची भाजी खूप छान झाली. कधी अन्वी दमली की स्वतः पुढाकार घेऊन म्हणायच्या, चल, मी भांडी घासते, तू थोडा आराम कर. अन्वीच्या मनात आनंद दाटून आला. तिला जाणवलं की आई खरंच बदलत आहेत. एकदा शेजारी आले. पूर्वी जसं सुमतीबाई अन्वीची उणं काढत होत्या, तसं न करता त्या अभिमानाने म्हणाल्या, ही आमची अन्वी. माझ्या घराची खरी शान आहे. मला तिचा खूप अभिमान वाटतो. अन्वीचं डोकं नकळत खाली झुकलं. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू चमकले. रात्री सुमतीबाई स्वतःशीच बोलत होत्या. आज मी उशिरा का होईना, पण सुनेला आपली मानलं. ती फक्त माझ्या मुलाची बायको नाही, ती माझीही मुलगी आहे. तिचं प्रेम मिळवणं हेच खरं समाधान आहे. त्यांच्या मनावरचं ओझं हलकं झालं. अन्वीने लढून नाही, ओरडून नाही, तर आरसा दाखवून आईला धडा शिकवला. त्या आरशात सुमतीबाईंना स्वतःचं खरं रूप दिसलं आणि त्यांनी बदल स्वीकारला. सुमतीबाईंचं परिवर्तन हे खऱ्या अर्थाने सुनेने दिलेला धडा होता. त्यांच्या दोघींच्या नात्याने सासू-सुनांचं नातं तडजोडीचं नव्हे, तर मैत्रीचं असू शकतं, हे सिद्ध केलं. अशा रीतीने कथा संपते, सुखद, प्रेरणादायी शेवटासह. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.